डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करत करवीर तालुका भाजप कार्यकर्ते बालिंगा इथं रस्त्यावर उतरले. आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारत कार्यकर्त्यांनी निषेध केला. यावेळी Kolhapur गगनबावडा मार्गावर जोरदार निदर्शनं करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड यांनी एका कार्यक्रमादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून अपमान केला. या घटनेच्या निषेधार्थ करवीर तालुका भाजपाच्या वतीनं बालिंगा इथं आंदोलन करण्यात आलं. Kolhapur गगनबावडा रस्त्यावर एकत्र येत कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेधाच्या घोषणा दिल्या. आव्हाड यांची कृती निंदनीय असून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करवीर तालुका भाजप अध्यक्ष दत्तात्रय मेडसिंगे यांनी केली. यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य अमर जत्राटे, भाजप जिल्हा सरचिटणीस सुशीला पाटील, पंचायत राज आघाडी जिल्हाध्यक्षा रेखाताई नगारे, किसान मोर्चा सरचिटणीस अजितसिंह चव्हाण, करवीर तालुका सरचिटणीस विकास पाटील, प्रकाश पाटील, अमित कांबळे, युवराज जत्राटे, भाजप महिला आघाडी अध्यक्षा शीतल पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष सरदार सावंत, सरदार हराळे, डॉक्टर इंद्रजित पाटील, युवराज चौगुले, अरुण पवार, सर्जेराव आणकर, अनिल गायकवाड यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.